नमस्कार मंडळी, पुन्हा तुमचं स्वागत आहे नयन ब्लॉगमध्ये. साई बाबा की जय. तर आजचा आहे सातवा दिवस. तर आज आम्ही शिर्डीला पोहोचणार आहे. टोटल आहे 32 किलोमीटर. आणि विद्यांत बघा एकदम फ्रेश झाले.
Good morning guys.
Good morning कर सगळ्याला. आता आम्ही चालतो, पालखी बिलकी मस्त गेले पुढं.
पालखी गेली मस्त, आता काम आहे आमचा.
आम्ही चहा पित पितच चालल्या. हे बघा, आता आपण पुढं बघू आता कोण आपल्याला भेटते का नाही. तर आपण पालखीच्या जोडीला आता आलेलो आहोत आम्ही, विद्यांत आणि मी. हे बघा, तर पोहोचलो मंडळी. आता काहीतरी उसाचा रस मी पिताव. गाडी अजून चालू झाली आहे बघा, मस्त बसले दमल्या जाम पुरं आलेली आमचे. नाही रे, पहिला झेंडा जेवण आलेला आहे.
पहिले झेंड्या वाहिले, पहिले झेंड्यावर.
काय वाटतं, कसा वाटला प्रवास पहिला पुढे पुढे एकदम?
एकदम सुखाचा प्रवास झालेला आहे आमचा. आज पहिल्या झेंड्यावर आलोय, सगळ्यात पुढे आलेलो आहे. सगळे बोलतात गाडीत बसलेत, गाडीत बसले, आज मी पहिला झेंड्यावरून सगळ्यात पुढे आलो.
तुला गाडी जायली चाल. तर मंडळी, आता आपण पिला ज्यूस, आता आपण निघलो चालायला. आता आपल्याला जायचंय नाश्त्यावर. नाश्त्यावर जाऊ. असते असती दमलो चालतान, बिजी पुरा मागं जाम म्हणजे जामच निंबर आहे. तर मंडळी, पोचलो आता आम्ही नाश्त्यावर. गाड्या लागल्या बघा, म्हणजे आमचाच नाश्ता असेल. तर बघूया इकडे आता काय नाश्ता आहे ना काय नाही. एकदम चांगला ठिकाण आहे. हे बघा. पोचलो एकदाचा. दुसरी पालखी पण वाटते इकडे आहे असं मला वाटते. तर या नाश्ता करायला बघा, मस्त आहे. कटलेस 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 म्हणजे टाकी आणि ये. तर या नाश्ता करायला बघा, मस्त कटलेस. निखिल बाईनी बी घेतले बाई. पुरा आलेला मस्त आंघोळ बिंगोल केले, बाई बी एकदम फ्रेश झाले. यो बघा, यो पहिला झेंडा आहे इथं कोंबडीचा आहे. यो बघ आत्या. तर चला मंडळी, आता आपण केला नाश्ता. आता आपण इथून चालत चालत जाऊ आता पुढे. आता जवळ आपला आहे वावीच्या रोडला. बघ, आमची गँग निघली सगळी. तर मंडळी, रोड एकदम डेंजर आहे, निंबर तर बाबा बाबा ना वावीचा रोड याला बोलतात. सरळ चौक, सरळचे सरळ.
वावी गती सरळ चोख, जाम डेंजर काम आहे.
ही बघा,
बघू शकता आमचं कामाचे नितोला कसं झालं. आकले काला पडलो काला उन्हान.
जाम म्हणजे जामच निंबर आहे. जवण 82 5 किलोमीटर जवळ आहे.
डेंजर काम आहे.
तर नंबर आहे बघा.
चालते आमची मंडळी असते असते पुरा आता देऊल आहे, देवला थांबताव. त्यांचे 3 एक किलोमीटर आहे जेवायला, मग आपण जाऊ नंतर आपल्याला पोहोचू देवला जवळ. हे बघ, तर मंडळी पोचलो जेवणावर. आता या मस्त आपशी आहे जुनी गालांची आणि मस्त आपण आंघोळ करू
जाम बरं वाटलं. जाम म्हणजे.
अजून भाजी. तर मंडळी घेतला आता जेवायला. बघा मस्तपैकी भात आणि भाजी, मटर पनीर, पापड. आज जरा चांगला वाटते, मस्त झोपलो, झोपून पण उठलो आणि तर जेवू आपण. रोमित पण आहे मागं, पण तो मारायला मागं. आता आपण जाऊ जेवू पहिला. तर चला मंडळी जेवलो आता मस्त की जरा फ्रेश बीस वाटते. मग आता आपण चालू, सगळी पोरं मागं आणि आपल्या जरा तसं त्या वाटे नदी आहे, चांगला असलं तर आपण पोहू, नसेल तर आपण मग त्या आपण जाऊन मस्त झोपू छानशी. डोनाल चालते नाही हो, सुरत चालते. आम्ही आयल्यावर
त्यामुळे जावासाठी
डॅममध्ये आम्ही पुढं आयल्यावर मोसम केले पावसाने, पाऊस पडला तर खूप म्हणजे खूपच मजा येईल.
पावसाने मस्त मोसम बनवले, पाऊस पडला तर जाम मजा आहे.
यो
बाय फुल मजा आहे, फुल मजा. लवकर चला डॅम जाऊ, डॅम भेटल.
लाई जायले लाई सगळ्यांची. पाणी चांगलं असेल तर भाई फुल म्हणजे फुल पोहू. चला तर मंडळी आला पाला, आला पाणी, आम्ही धावतो तिघ, पाणी चोरण आला.
बाय पलापली झाले, पाऊस जोरात आहे, पलापली झाली आता.
पला पली तर मंदिर इकडे दिसते आम्हाला.
बाय लवकर चला.
पाणी पाणी बघा, पाणी पाण्याने लावली वाट. हे बघ छपऱ्यानं आम्ही तिघ अशी लावली वाट पाण्याने. फुल पाणी पडते, फुल एकदम स्पीड बघा पाण्याची.
थांबलेलो डॅम वर जावाला.
डॅम बी मटेरियल आमचा आयुष्यात वाटते सगळा.
चालतो तो मस्त डॅम वर जावाला पाणी यायला.
डॅमच्या अगोदर भिजू आता आपण.
आता ऐका
झेंडा काहीतरी आले थांबा. ही बघा आमचीच गाडी आहे, रोमी स्टाईल, रोमी स्टाईलची गाडी आहे आमच्या, रोमितची गाडी आहे.
पाण्याची बॉटल दे.
तर बघा जरासं पाणी पडला ना जेला, 5 का 10 मिनिटांनी पाणी पडला, रोड रोड जेला भिजून. काय बोला तर पावसाला आम्हाला गरम होत होतं म्हणून पाणी पडला ना गेला.
आपल्याला गरम होत होता ना म्हणून पाऊस आयला ना जरासा. आपल्यासाठी आलता पाणी ऍक्च्युली, जास्त गरम होत होता ना, मग आता आपल्याला थंडा केला आणि वेदर आता थंडा झाला.
आमच्या आला खास. पुरं पाणीच नाही पडला बघा. आता आपल्याला मंदिराच्या कमानी नागेश्वर मंदिर सहाळे
मंदिर काय आलंय?
हा हा तोच राईट साईडला नदी आहे ना, त्या तीच असेल ती जाऊ दे.
बघा कमानी मस्त आहे ना.
आपल्या मागे काहीतरी गाडी जो ना मागे रोमित काय बघू ना, मग बसूया.
नदी जेली मग आता कंची नदी आहे काय माहिती, आम्हाला बी नाही माहिती. नदीची भरोसे वाहिले आम्ही पूर्ण आता बघून जातो, असेल तर बरी नदी.
तर पोचलो मंडळी नदीवर. धावपळ पावसाची बाई. हे बघा गण्या भेटले. हे बघा नदी, हे बघा आईस्क्रीम खाते.
ऐकले. आईस्क्रीम मस्त आहे.
चलाच बाई मार चैन. अजून आपण कपडे काढले नाही. ते बघा मस्त पोहताना सगळी. तोबा तोबा काय केले. चला मारा ए. मस्त आता मी बी कपडे काढले आता, आता मी बी मस्त पोहताव. तर मंडळी पोहून निघालो आम्ही. बघा सुरतदा आणि मी, आणि पालखी पण आता जोडीलाच आले. हा बघा झेंडा.
ठीक आहे.
तर मंडळी रस्ता बघा एकदम दोन्ही साईडची झारा, तर असा पाहिजे आणि दोन्ही साईडची सावली सावली, तर चालायला काय वाटणार नाही.
ते एकदम थंडगार.
आणि निकेत बघा आपल्या जोडीला आहे, एकदम फुल सावलीच सावलीच आहे सर्व साईडची. तर मंडळी आता आम्ही पोहोचलो चावर. देव भोईर आणि बघा सगळी गँग. चा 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 बुरल्या बिरल्या चा काय. तर या चहा प्यायला आता आम्ही चहा बी पितो आता मस्त पैकी. हे बघा जयबाई दमले दमले रे दमले.
कचरा टाकू
जाम सेवा केली आमची 7 दिवस त्यांनी, जाम बरा वाटला.
Washing powder.
तर मंडळी पिला चहा, आता निघलो जायला वस्तीवर. तर चालू आपण. ही आमची माणसं आणि ही आमच्या झेंडा आणि ही आमची पोरा. चला आता चालू फटाफट आणि पोहोचू वस्तीवर.
Tiger Shroff.
Om Sai. तर आता मंडळी आता मी बसलो नाश्ता करायला. स्प्राईट घेतले, स्प्राईट. आमची पोरा टोली बसले. हे बघा, हे बघा, ये ये आणि निकेता पण आहे. आहे कटलेस, कटलेस जाम भारी भेटतात. गण्या सांगते, गण्या कटलेस कटलेस जाम.
जीवन आता माझ्या साईला विसरू नका.
काय बात करते. आले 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 आले.
बोलल्या पाहिजे.
कटलेस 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 कटलेस. ठेसा बिसा काय आहे एकदम.
आज आयला चालत तर दाखवीत ना ब्लॉग मध्ये.
घे ठेसा बिसा आले, टेस्ट करू आता आपण. स्प्राईट तर मंडळी निघलो आता आम्ही चालत वस्तीवर. नाश्ता बिष्टा केला आणि बघा केनी पोचू
आता सातवा दिवस चप्पल नाही पायात.
हे बघा चालता नाटका बघा याची नाटका चालते.
7 दिवस झाले चालतोय.
याला गाडी भेटलेली वाटते आज, कंची वाटते ना रे.
पायान चालून पाय चप्पल सगळं गेलंय.
पाप सगळं धावत लावले आज.
तू बस साई बाबा, मला माझ्या रस्त्यात साईबाबा दिसले.
खायचा नको टाकू रे.
बाबा ओम साईराम. तुम्ही मला साईबाबा सारखे दिसले लांबून.
तर मंडळी पोचलो आता वस्तीवर. इथं आता आमची वस्ती आहे. इथून मग 7 किलोमीटर शिर्डी. मग उद्या आम्ही शिर्डीला जाणार. आता पोचलो वस्तीला. इथे बघा वस्ती आमची, हनुमान मंदिर. तर मंडळी आमची त्या पोरा जेलात मग दाखीर ही पालखी आहे.
तर या मॅगी खायला गाईज, मॅगी केले वाटते, तर बघू आपण जाऊ इकडं. लाईन तर लागले जाम. मॅगी बाबा बाबा टोप गेली टोप खूप. तुषारदा यो बघ कसा अय ईश्वरच्या नावाने यावी मॅगी दिले. NK sport versus तुषारदा मोहनदा बी सगळे आणि पोरण सगळे आता बसले आहे. आता आपण पण मॅगी खाऊ, बघू आपल्याला केव्हा भेटते. थांबा पहिला बघू. तर या मॅगी खायला तर आपल्याला पहिलाच मॅगी भेटले. मस्त मॅगी केली. हे बघा मॅगी केली बाय. हे बघा तुमच्या मॅगी सुरत दाने गया तुला नाही दिली, त्याला दिली ना गण्याला.
एक प्लेट गायब केली, एक प्लेट गायब.
आ काय बात करते.
चोरून आणले.
तर मंडळी तिथं आता लोक नाचतात आपली ना. बघा पालखी, पालखी मस्त सजवून बिजवून ठेवले, फुला बिला अजून लावायची बाकी आहेत.
बोल बोला बोल बोला मोठे बायकी गाणे गौरती, अरे हाथ में गजरा फूलों का हार, अरे हाथ में गजरा फूलों का हार, माझे राम देवाचा, माझे साई बाबाचा.
पुन्हा एकदा परवानगी सगळे मला गाणी झाला पाहिजे शरद.
भिवंडी भिवंडी.
कैमरामैन जल्दी फोकस करो.
Present Baba Boss.
तर मंडळी, आरती बिरती आता आमची खपली. आता आम्ही चाललो जेवायला. ही बघा गावांची आहे बघ, आविंदा विंदा. ए चल रे, चल ना, उठ ना, चल जेवायला. चल जेवायला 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 जेवायला.
जाम भूक लागली.
मर्या बाई बघा जेवायला आलं आमचे
हे आमचे पुढचे अध्यक्ष.
आमच्या पालखीने आले जेवायला.
पालखीने बघा. जो काय येतील बी जायले शकून येतील.
सगळं बी आले, सगळं आले.
चनाडाल. चनाडाल आता ते जेवायला आले, आता आम्ही चाललो जेवायला. चल रे चल. ढोलकी आऊ. तर गर्दी बघा, गर्दी गर्दी, जाम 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 गर्दी गर्दी गर्दी, पावनीच पावनी. ओय ओय संजय दा, अरे माग ये ना, आम्ही माणसाने आहो का? आम्ही लाईनीला दिसतो का? हे बघ, तू माग ये पहिला, माग ये, माग ये बाई.
नाही, यांनी घेतलेली बाटली बियरची, मस्त दालमुंडी.
पूर्ण तुम्ही बघता एकसारखे कपड्यातले बाई. NK group पूर्ण दाती करायला NK group. तर आम्ही लाईनी लावू. निकेत दा मेन. राईस, दाल, भाजी, नंतर दाखवता मेनू काय आहे त्या. तर वरण भाजी, चण्याची भाजी, वाटाण्याची भाजी, लोणचं आणि बघा गोड आणि श्रीखंड पापड. गेलतो जेवायला आणि केली ती संपीला बी येवाची पहिला.
आमच्या पालखीत आज आमच्या गावातून पाहुण्याला आम्हाला भेटायला.
मर्या दाखिरले.
लास्टचा जेवायला या.
लास्टचा जेवायला.
सगळी जेवायला.
चला मिरची मिरची, आता आपण जेवू मस्त पैकी सर्वजण. तर मंडळी सर्वजण झोपले, तुम्ही आता बघू शकता. आता आपण पण झोपू. उद्या लवकर उठायचं आहे, 5 वाजता दर्शन आहे. चला आता गुड नाईट आणि बाय.